Welcome to mahaspardha. मित्रांनो, लिपिक टंकलेखक 2023 करता Preference देण्याची लिंक सुरू झालेली आहे आणि त्यामध्ये बऱ्याच उमेदवारांना असा डाऊट आहे की आपल्याला कोणते प्राधिकरण देता येतील किंवा देता येणार नाहीत. तर त्यातला सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की ज्यांना टायपिंग स्किल टेस्टच नव्हती त्यातले दोन प्रमुख प्रवर्ग म्हणजे भूकंपग्रस्त आणि प्रकल्पग्रस्त. तर त्या उमेदवारांबद्दल बऱ्याच जणांना शंका आहेत की काही उमेदवार हे जास्त मार्क मिळवून त्या GML मध्ये वरच्या स्थानावर आहेत. तर त्यांचा संदर्भ घेऊन आपण हा व्हिडिओ बनवतोय. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट बॉक्समध्ये निश्चित विचारा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ग्रुप लिंक दिली आहे, विशेष करून त्यावर जॉईन व्हा, जेणेकरून सगळ्या उमेदवारांना एकत्र आणता येईल आणि तुम्हाला ऑप्टिंग आउट किंवा नो प्रेफरन्ससाठी एकमेकांना विचारणा करण्यासाठी याची मदत निश्चित होईल. mahaspardha YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर एक गोष्ट लक्षात घ्या की प्रकल्पग्रस्त आणि भूकंपग्रस्त या दोन प्रवर्गासाठी तर टायपिंग स्किल टेस्ट नव्हती, परंतु जास्त गुण असलेले उमेदवार हे वरचे स्थान मिळवून आहेत. तर मुंबई भागामध्ये ज्या उमेदवारांना ह्या प्रवर्गासाठी आरक्षण नाही त्या प्रवर्गातील उमेदवारांना देखील या भागातील मुंबई क्षेत्रातील प्राधिकरण निवड करता येणार आहे, म्हणजे सगळ्यांनाच करता येणार आहे, त्याचा काही विषय नाही. परंतु तिथं ओपन जनरलसाठी म्हणजे त्यांचा विचार केला जाणार आहे, कारण त्यांना रिझर्वेशन नसल्या कारणानं त्यांना जनरलमधून स्थान दिलं जाईल आणि जेव्हा त्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला बोलावण्यात येईल तेव्हा त्यांच्याकडे डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे टायपिंगचं, कारण रिझर्वेशन नसलं तरी तुम्ही ओपनच्या जागेवरून तुम्ही स्थान घेत असाल तर तुम्हाला टायपिंग सर्टिफिकेट देणं अनिवार्य ठरेल. त्यामुळं त्या प्रवर्गातील उमेदवारांनी Preference देत असताना सर्व जागांचा विचार करून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रेफरन्सेस द्यायचे आहेत. परंतु जे प्रोजेक्ट अफेक्टेड आणि जे अर्थक्वेक मधून आहेत कॅन्डिडेट, त्यांच्याकडे जर ऑलरेडी एखादा जॉब असेल तर त्यांनी स्वतः जिथे जॉब करताय तिथली जागा, त्या परिसरातला, त्या सगळ्या गोष्टींचा विचार करून मोजकेच Preference द्या. म्हणजे जिथं इच्छुकता नाही तिथले Preference देऊ नका, जेणेकरून तुमचेच बंधू भगिनी इतर जे पीडित आहेत या भूकंपग्रस्त वगैरे प्रकल्पग्रस्तामधून त्यांच्यासाठी निश्चितपणे फायदा होईल आणि त्यांना सुद्धा जॉब नक्की मिळेल. तर या व्यतिरिक्त तुमच्याकडे अजून काही माहिती असेल तर तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगत चला, त्या माहितीचा इतरांना देखील फायदा होईल. आपला mahaspardha YouTube channel subscribe करून ठेवा, इतर व्हिडिओ देखील पहा, जेणेकरून तुम्हाला Preference देताना नक्की फायदा होईल. प्रेफरन्सेसची लिंक ज्यावेळेस उपलब्ध होईल त्यावेळेस देखील आपण तो कसा प्रेफरन्सेस द्यायचा आहे त्याचा ॲक्च्युअल डेमो देखील आपण सांगणार आहोत. त्याचबरोबर इतर जे टॉप प्राधिकरण आहेत त्याचा Preference देण्याचा क्रम कसा असला पाहिजे, कुठं प्राधान्यक्रम पहिल्यांदा दिलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टीचा आढावा घेणारच आहे. तर तुम्ही त्यासाठी mahaspardha YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thanks for watching mahaspardha.